माजी महापौर संजोग वाघेरे पाटील आज बांधणार शिवबंधन. हजारो कार्यकर्त्यांसह संजोग वाघेरे पाटील यांचा आज 30 डिसेंबर रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेत प्रवेश होणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री व पुण्याचे पालकमंत्री असलेले अजित पवार यांचे कट्टर समर्थक असलेले Pimpri चिंचवड महानगरपालिकेचे माजी महापौर संजोग वाघेरे पाटील हे आज अजित पवार यांना धक्का देत शिवबंधन बांधणार आहेत. Pimpri गावातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जवळपास 500 गाड्या व हजारो कार्यकर्त्यांसह संजोग वाघेरे पाटील हे मुंबईच्या दिशेने निघालेत. यावेळी आमचे मुख्य संपादक atulpardeshi यांनी संजोग वाघेरे पाटील व Pimpri चिंचवड शहर प्रमुख सचिन भोसले तसेच राज्य संघटक एकनाथ पवार यांच्याशी संवाद साधलाय. पाहुयात.
Pimpri चिंचवड शहरामधून आज अजितदादा पवार यांना मोठा धक्का बसतोय. अजितदादा पवार यांचे कट्टर समर्थक आणि माजी महापौर संजोग वाघेरे पाटील. वाघेरे पाटील साहेब, आज आपण आपलं घड्याळ सोडून शिवबंधन बांधताय, काय भावना आहेत?
याच्यामध्ये प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रात म्हणा, देशात म्हणा, जी अराजकता मांडलेली आहे, त्याच्यानंतर महागाई असेल, बेरोजगारी असेल, असे अनेक प्रश्न आहेत की ज्या प्रश्नांवरती आवाज उठवणं गरजेचं आहे. आपण जर पाहिलं तर कामगारांचे जे काही कायदे बदल केलेले आहेत, शेतकऱ्यांचे कायद्यांमध्ये बदल केलेले आहेत, त्यानंतर संविधान बदलण्याचा प्रयत्न चालू आहे. तर अशा अनेक प्रश्न जे आहेत की त्याला कुणीतरी आवाज उठवला पाहिजे आणि विरोधी पक्ष हा एक मजबूत असला पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून मी आज माननीय उद्धव साहेबांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतो.
साधारणतः किती गाड्या आपल्यासोबत आहेत, किती कार्यकर्त्यांचा आज आपल्यासोबत पक्षप्रवेश होणार आहे?
जवळपास 500 गाड्या असतील आणि असंख्य कार्यकर्ते आहेत आणि आणखीन काही कार्यकर्ते मध्ये जॉईन होतील. तर असे भरपूर कार्यकर्ते आहेत आणि भरपूर गाड्या आहेत.
2014ला लोकसभा लढायची होती, 2019ला लोकसभा लढायची होती, संधी मिळाली नाही. 24च्या लोकसभेकडे कसं पाहताय?
जर मी आता पक्षात प्रवेश करतोय, जर आदरणीय उद्धव साहेबांनी जर माझ्यावर जबाबदारी दिली तर निश्चितच मावळ लोकसभा मी लढेन.
तर हे होते संजोग वाघेरे पाटील. आपल्या समवेत आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे Pimpri चिंचवड शहर अध्यक्ष सचिन भोसले. सचिनजी, माजी महापौर संजोग वाघेरे पाटील यांचा आज आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश होणार आहे थोड्याच वेळामध्ये, काय आपल्या भावना असतील?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण सुरू आहे आणि उद्धवजी आणि india आघाडी ज्या पद्धतीने या देशामध्ये कारभार सुरू आहे, भ्रष्ट कारभार सुरू आहे, याच्या विरोधात आवाज उठवण्याचं काम आणि सर्वसामान्यांच्या न्याय हक्कांसाठी लढणारी संघटना म्हणून ही शिवसेना आणि अशा ह्या उद्धवजींना साथ देण्यासाठी या Pimpri चिंचवड शहरातले आमचे मार्गदर्शक आणि या शहराला लाभलेले महापौर अनेक पदं संजोगजी वाघेरे पाटील यांनी या शहरामध्ये भूषवलेली आहेत. संपूर्ण शहर वासियांना त्यांच्या कामाचा परिचय, अतिशय संयमी आणि शांत असं हे नेतृत्व निश्चितपणे पक्षामध्ये प्रवेश करत असताना त्यांचं पक्षामध्ये स्वागत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व शिवसैनिक असतील हे पूर्ण ताकदीने संजोगजी पाटील यांच्यासोबत राहून येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जातील.
मावळ लोकसभा हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. 9, 14, 19 तीन लोकसभा सातत्याने त्या ठिकाणी शिवसेना जिंकलेली आहे. मात्र शिवसेनेचं पडलेली उभी फूट आणि विद्यमान खासदार आप्पा बारणे आता एकनाथ शिंदे गटाचे आहेत आणि तुमच्याकडे एक नवीन चेहरा येतोय, काय आशा वाटते?
2000 यापूर्वी झालेल्या 3 लोकसभेच्या निवडणुकांमध्ये आपण जर पाहिलं असेल तर मावळ लोकसभा ही शिवसेनेने सातत्याने हा गड राखलेला आहे. परंतु यापूर्वीचे जे गद्दार आहेत त्यांनी ज्या पद्धतीने
आपल्या समवेत आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे राज्य संघटक, त्यासोबत या शहरामध्ये ज्यांचा कायम दबदबा, कायम नाव राहिलेलं आहे ते म्हणजे एकनाथ पवार. एकनाथ पवार हे देखील आधी भारतीय जनता पार्टीमध्ये होते आणि ते आता शिवसेनेमध्ये आहेत. एकनाथजी, ज्या पद्धतीने तुम्ही भारतीय जनता पार्टीतून शिवसेनेमध्ये आलात त्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवारांचे कट्टर समर्थक माजी महापौर संजोग वाघेरे पाटील आज शिवबंधन बांधणार आहेत, काय भावना आहेत?
खरं तर शिवसेनेच्या दृष्टीनं खूप जमेची बाजू आहे की संजोग वाघेरेंसारखा एक मनमिळाऊ मितभाषी माजी महापौर, ज्याचं मावळ लोकसभेमध्ये सगळ्या गावागावामध्ये संपर्क आहे, त्या गावाचा फायदा शिवसेनेला निश्चित होईल. आणि मावळ लोकसभा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि मला असं वाटतं की उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये बाळासाहेबांच्या पुण्याईनं मावळचा मावळा 100% उद्धव बाळासाहेबांची प्रेरणा घेऊन, त्यांचे आशीर्वाद घेऊन दिल्लीच्या लोकसभेमध्ये 100% जाणार आहे. त्यामुळं या शहरामधली जी परिस्थिती आहे ते मला असं वाटतं की पुन्हा एकदा Pimpri चिंचवड शहर भगवं करण्याचा आम्ही सर्वजण पुढच्या काळामध्ये प्रयत्न करू.
ज्या पद्धतीने तुम्ही विधानसभेसाठी प्रयत्नशील आहे त्या पद्धतीने संजोग वाघेरे पाटील लोकसभेसाठी प्रयत्नशील आहे. त्यांची 14ची संधी गेली, 19ची संधी गेली, 24च्या संधीकडे कसं पाहताय?
खरं तर शिवसेना हा कार्यकर्त्यांना न्याय देणारा पक्ष आहे. मला असं वाटतं की वाघेरे पाटलांच्या उमेदवारीच्या बद्दल आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरेच निर्णय घेऊ शकतील आणि मला असं वाटतं की ते पुढच्या काळामध्ये लवकरच त्यांच्याबद्दल योग्य निर्णय करतील. ते
अजून काही कार्यकर्ते, काही नेते तुमच्या संपर्कात आहेत का? कारण संजोग वाघेरे पाटलांनी शिवबंधन बांधणं याच्याबद्दल राजकीय वर्तुळात खूप वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. अजून कोणी संपर्कात आहे का?
ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये तीन पक्ष एकत्रित आले आणि मला असं वाटतं की अनेकांना असं वाटतं की अनेक जण वर्षानुवर्ष काम करतायत वेगवेगळ्या पक्षामध्ये आणि ज्या पद्धतीनं तीन पक्ष एकत्रित आल्याच्या नंतरचं जर चित्र बघितलं, अनेकांना असं वाटतं की माझी संधी जाते आणि मला असं वाटतं की अनेक कार्यकर्ते आपला पर्याय आपोआप शोधत असतात आणि त्यांना शिवसेना हा एक योग्य पर्याय वाटतोय. आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्यासाठी निश्चितच आणलेल्या चांगल्या कार्यकर्त्याचं स्वागत या पक्षामध्ये करू आणि शिवसेनेची घोडदौड पुढच्या काळामध्ये चालू ठेवू.
येत्या काळामध्ये Pimpri चिंचवड शहर हे भगवमय झाल्यासारखं या ठिकाणी वाटणार आहे, दिसणार आहे. ज्या पद्धतीने कार्यकर्त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम शिवसेना करणार आहे. बघूया आगामी काळामध्ये लोकसभेच्या माध्यमातून संजोग वाघेरे पाटील यांना न्याय मिळतोय का आणि त्यांची गेलेली संधी त्यांना 24 मध्ये मिळते का? कॅमेरामॅन बांधव शिवराय सह मी atulpardeshi, आपलाआवाज, Pimpri चिंचवड.